नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उल्हासनगर आयटीआय समोरील नाल्यावरील पाईपलाईनवरून विद्यार्थ्यांसह नागरिकांचा जीवघेणा प्रवास, महापालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष. दादा वासवानी शैक्षणिक औद्योगिक प्रशिक्षण संस्था उल्हासनगर अर्थात आयटीआय समोरील रस्त्याचे सिमेंट काँक्रीटीकरण करण्याचे काम संथगतीने सुरू आहे. येथील नाला खोदून ठेवला असून याच नाल्यावरील पाईपलाईनवरून हे विद्यार्थी तसेच नागरिक जीव धोक्यात घालून ये जा करत असून येथे ना पालिका अधिकारी, ना ठेकेदारांची माणसं, ना कोणताही फलक लावलेला नाही. त्यामुळे या पाईपलाईनवरून नाल्यात पडल्यास ते जीवावर बेतू शकते. परंतु इतक्या महत्त्वाच्या घटनेकडे उल्हासनगर पालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासनचे दादा वासनिक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात आयटीआय मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर समोर आहे. येथे संपूर्ण जिल्ह्यातून विद्यार्थी विद्यार्थिनी प्रशिक्षण घेण्यासाठी येत असतात. येथेच म्हणजे सेंट्रल हॉस्पिटलचे फर्निचर अशा रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम गेल्या कित्येक महिन्यांपासून सुरू आहे. सध्या आयटीआय संरक्षक भिंत लगतच्या नाल्याचे काम सुरू आहे. ते खोदून ठेवण्यात आलं आहे व येथे प्लास्टिकचे बॅरिकेड लावून रस्ता बंद करण्यात आला आहे. आयटीआय प्रवेशद्वारासमोर पाण्याची पाईपलाईन नाल्यावर आहे. उल्हासनगर परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्याने शहरातील नाले दुथडी भरून वाहत आहेत. जागोजागी सखल भागात पाणी साचलं आहे. असे असताना या नाल्यावरील पाईपलाईनवरून विद्यार्थी तसेच नागरिक जीव धोक्यात घालून ये जा करत आहेत. दुर्दैवाने पाईपलाईनवरून पाय घसरला तर तो या नाल्यातून वाहून जाऊ शकतो. इतके महत्त्वाची घटना असताना येथे ना ठेकेदार, ना पालिकेचे सुरक्षा रक्षक असे कोणीही दिसून येत नाही. त्यामुळे उल्हासनगर पालिका प्रशासन व लोकप्रतिनिधी विद्यार्थी किंवा एखाद्या नागरिकाचा जीव जाण्याची वाट पाहतात का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
पकड हात.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.